कार्यक्रमात का देखील शिवसैनिकांनी राहणार केलाय बोट भेकून दिलाय तुम्हाला मत... पालकमंत्र्यांविषयी निदान आजार मला आहे पालकमंत्री मौर्याचा मोदयाचा शासकीय कार्यक्रम कार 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 पण नव्हता काही चिल्लर लोकांनी तो कार्यक्रम आयोजित केला होता पालकमंत्र्यांशी माझं नंतर बोलणं झालं त्यांनी सांगितलं भाऊ मला हे माहीत नव्हतं त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली माझ्याकडे आणि असं पुन्हा घडणार नाही असा शब्दही मला दिला परंतु हे चिल्लरपणा हा सहन केला जरा नाही आ, ले ले, क... आ, हा माझ्या मतदारसंघाचा कार्यक्रम होता आणि मी कामाचं कामाचा श्रेयचा श्रेय या लोकांना घ्यायचं सवय पडलेली माझ्या सर्व शिवसैनिकांनी हा कार्यक्रम आहे मागणी केली की कशापती मला गांभीर्याने विचार करावा लागेल या गोष्टीचा ठीक आहे काल भारतीय जनता पक्षाच्या अत्यंत चिल्लर नेत्यांनी चिल्लर प्रकार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे कितीही झाकून ठेवलं पहाट व्हायला किंवा सूर्योदय व्हायला वेळ लागत नाही यांना चालू निश्चित आपण खुपच्या केलेलं शिवसेने काल पालकमंत्री मोदे यांना इथं काही कार्यक्रम काय आहे न सांगता या ठिकाणी आणलं त्यांची दिशाभूल केली त्यांना सांगितलं की फक्त एक नारळ पडायचं तुम्ही मार्गामध्ये आहात नारळ पडून पुढं निघा पालकमंत्री महोदयाने काही कल्पना या गोष्टीची नव्हती भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सहकार्यांना आम्ही एक पाऊल पुढे टाकून विचिता प्रस्ताव केला पण ते म्हणतात ना तू शेपूट वापरत वापरूच असत ते किती सरळ करा मी ठोतच नाही मी चार पावलं पुढे टाकले भीतीचा प्रस्ताव दिला तर अशा पद्धतीनं ते जर करत असतील मग त्यांचेही मतदारसंघ आहेत त्यांच्याही मतदारसंघामध्ये आम्हाला घुसावं लागेल आम्हाला उद्घाटनाचे कार्यक्रम करावा लागतील आणि बघू कोण आडवायचं मी आता या माध्यमातून सांगू इच्छितो सर्व मार्गदर्शसैनिकांना की अशा पद्धतीनं जर कोणी विकास कामाच्या आड आम्ही आणलेल्या कामाच्या आड येत असतील तर येतील ते तिथं कार्यक्रमाला मग पायावरती सरळ जाऊ शकणार पायावर सरळ जाऊ शकणार नाही काल आमचा बाजार सैनिक आनंद एका मिनिटाच्या त्याला कळला आणि एका मिनिटात तो जाऊन भिडला पालकमंत्री तो माझी खासदारला भिडला माझी आमदारला भिडला सर्वांना भिडला जा विचारला कारण की शिवसैनिक हा असाच असतो माननीय शिवसेना प्रमुखांनी असं शिवसैनिकाला घडवलेला आहे की अन्यायाचे अवजार तुटून पडा अन्यायाचे औदार तुटून पडले माझ्याही मनामध्ये प्रचंड आदर आहे त्यामुळे तुम्ही काही घाबरायची गरज नाही हा राजकीय प्रश्न आहे पोलिसांचं यामध्ये पडायचं काही कारण नाही पोलिसांनी पडलं नाही पाहिजे जे कोणी आले ते त्यांना मी बोलेल वरिष्ठांच्या जे टाकेल त्यांना जे काय सांगायचे ते मी त्यांना सांगेल पण करणे त्यानंतर तिथं राहू शकले नाही हजर परंतु मग अंतर वेगळा आला की आमच्या नाही त्याचं नाव हक्क बघा या हा विधीमंडळाच्या भाषेत्याला हक्क बंगा म्हणतात एखाद्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये परस्पर जो कार्यक्रम घेणं हा विधिमंडळाचा अपमान आहे आमदारांचा अपमान आहे लोकांचा तंतुस आहे घेत जनतेचा अपमान आहे त्यामुळे तो जनतेचा अपमान आमच्या चित्रेकाला सहन झाला नाही आणि त्यांनी धोत्रेने मंगळू तुम्ही सर्वाने मिळून त्यांनी दुसरा पुढे अपडूल बाबा तुम्ही सर्वांनी मिळून तो बोल काळा केला मी सर्व लोक तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो आम्ही चार पावलं टाकल्यानंतर आम्ही समोर आलो आता आम्हाला या सर्व अशा पद्धतीनं जर तर आम्हाला या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे त्यामुळे मी आता तातडीनं पक्षाची बैठक बोलवणार आहे त्या बैठकीमध्ये हा विषय ठेवणार आहे तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या त्याही भावनाचा विचार जिल्ह्याच्या बैठकीमध्ये निश्चितपणे या ठिकाणी करू शंभर टक्के तुम्ही जे सांगता जे चंदन दिल्याच्या सैनिकाने सांगितलं ते आम्ही आम्ही काय मेलेले ऐकून दूध पेरलो नाही आम्हाला निश्चितपणे तात्तीनं आपला पक्ष आपला सर्व तुम्हाला पुढे आम्ही तुम्हाला रोखलो पुढे आम्ही रोखत नाही आम्ही आणलेले काम जिल्ह्यात ते पीआर आर चा विषय मी या ठिकाणी सभागृहात मांडला पी आर चा विषय मी मार्ग लावला बैठका घेऊन मार्ग लावला विधिमंडळात मार्ग लावला विधिमंडळात शब्द घेतला हे सर्व आम्ही केलं आणि हे ऐक्या नाव नागोबा अशा पद्धतीनं ना? हे येऊन हे करतील आम्हाला त्यामुळे मला असं वाटतं की जनता वेळी नाही दंताला माहित आहे की इतक्या वर्ष पीआर कार्डचा विषय पण यांना का सुटला नाही आताच का माझ्या हाताने सुटला त्यामुळे फुकटच श्रेय घेणारे काही लोक अशा पद्धतीने श्रेय घेण्याचा मोठा तीव्र होण्याचा प्रयत्न करतात त्यांना सळीतोड उत्तर या ठिकाणी दिलं जाईल मी पुन्हा एकदा सर्व भारतीय शिवसैनिकांचे मनपूर्वक आभार देतो त्यांना धन्यवाद